प्रचाराची रणधुमाळी जवळजवळ संपत आली आहे. ह्या निवडणुकीचे जर आता आपण मुद्दे पाहिले तर जे महत्वाचे विकासाचे वगैरे ज्या ज्या काही आपल्या प्रमुख समस्या होत्या मतदारसंघाच्या, ह्या सोडून ही निवडणूक आतापर्यंत तरी जवळजवळ ही बोगद्याभोवतीच फिरताना दिसली. बोगद्याचा नक्की प्रश्न काय होता? बोगद्याची एवढी भीती का? बोगदा ही संकल्पना पहिली कशी आली आणि बोगदा भविष्यात होऊ शकतो की नाही, ह्या गोष्टींवर थोडा प्रकाश टाकण्याचा आपणही प्रयत्न करून घेऊया. आपल्याबरोबर आहेत आत्ताच्या निवडणुकीत उभे असलेलेच उमेदवार घोलप पाटील. नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
आता जसं आपलं मी आता बोललो तसंच की ह्या निवडणुकीत ज्या महत्वाच्या विषयांवर जी चर्चा व्हायला पाहिजे ती चर्चा झालीच नाही.
येस,
निवडणूक फक्त बोगदा, बोगदा आणि बोगदा. तो चेष्टेचाही विषय झाला. गांभीर्याने घेताना बोगद्याभोवतीच, टिंगलही करताना, टिंगलटवाळी करताना बोगद्याने अक्षरशः शेवटपर्यंत आता निवडणुकीचा प्रचार संपत आलाय, पण निवडणूक ह्या बोगद्याभोवतीच गुरफटली गेली.
<laughs> खरं पत्रकार महोदय, तुम्ही जे बोललात ते बरोबर आहे. जनतेने सुद्धा हा बोगदा हा टिंगटावळीचा विषय केलाय. याच्यावर मीम्स बनायला लागले, मीम्स, जोक्स, छोटे छोटे व्हिडिओ बनायला लागले त्याच्यावर. आणि काहींसाठी हे खाजून आणलेलं अवधान आहे आणि काहींसाठी आता ते अवघड दुखणं म्हणलेलं आहे. म्हणजे एका पार्टीसाठी ते खाजून झालेलं अवधान आहे, एका पार्टीसाठी अवघड दुखणं झालंय. खरं तर ही जी संकल्पना आहे ना बोगदा, हा काय खंडाळ्याचा गाडीचा बोगदा किंवा माळशेज घाटातला बोगदा नाहीये. हा बोगदा आहे होता तो पाण्यासाठी. पण बोगदा कुठे? खरं पाहिलं तर पाटाद्वारे पाणी जावं ही संकल्पना अभिप्रेत आहे. पण त्यामध्ये पाटाची इतकी गळती झाली जीर्ण झाल्यामुळे की नंतर असा विचार पुढे आला की आपण बंदिस्त पाईपलाईनद्वारे नेऊया. बंदिस्त पाईपलाईनद्वारे पण काही समस्या झाल्या, मग तर त्या बोगद्याद्वारे नेऊया. पण हा बोगदाविषयी इतका व्यापला की त्या बोगद्यामुळे आता महाराष्ट्र आंबेगावची जनताच बोगद्यात जाण्याची वेळ आलेली आहे. मुद्दा असा आहे की आपलं जे डिंभे धरण आहे, ज्याला आपण बाबू गिनू जलासागर म्हणतो, हा सुमारे 13 TMCचा आहे. त्या करारामध्ये असं म्हटलंय की सुमारे 6.5 TMC पाणी हे आपण approximately 6.5 TMC पाणी हे येडगावमध्ये दिलं पाहिजे, त्यातून ते पुढे वितरित होईल.
हा अप्रॉक्सिमेटली 6.5 TMC येडगावच्या धरणात. हा,
आता करार सगळ्यांना मान्य आहे, करार करार असतो, शासकीय करार कधी मोडता येत नाही.
जो कुकडी प्रकल्प आहे तो
अगदी बरोबर, कोकणी प्रकल्पाअंतर्गत
जो टोटली जवळजवळ 30 TMCचा प्रोजेक्ट आहे.
एक्झॅक्टली
त्याच्यात 13.5 TMC आपला डिंभे धरणाचा साठा आहे, जे सर्वात मोठं आहे.
आपल्या धरणामध्ये करेक्ट,
नंतर माणिकडोह येतं, ते एक 7 TMC, म्हणजे ही दोनच मोठी धरणं आहेत त्याच्यात.
अगदी रास्त बरोबर बोललात आपण.
हा
पण झालंय काय माहितीये का की हा मुद्दा आताच का आला?
हा
कारण यांची दोन शकलं झाली, दुई माजली आणि मग आता हाताशी काहीतरी पाहिजे, मग बोलायचं काय? मी का बाहेर पडलो, मी का दुसरीकडे गेलो? त्यामुळे त्यांनी बोगदा आणला. नाही, मी आंबेगाव शिरूरच्या जनतेच्या विकास पाण्यासाठी बाहेर पडलो, आपला तालुका, आपला मतदारसंघ वाळवंट झाला असता म्हणून मी बाहेर पडलो. आता हा झाला यांचा मुद्दा.
दुसऱ्यांचा हा झाला अजितदादा गटाचा मुद्दा, वळसे पाटील साहेबांचा, यांची उमेदवारी उभे राहिली देवदत्त निकम यांचा मुद्दा झाला की नाही बोगदा होणार नाही. पण देवदत्त निकमांना याची जाणीव आहे की बोगदा हे त्यांच्या त्यांच्यासाठी अवघड जागे दुखणं झाले. कारण बोगदा कोणासाठी करायचा आहे? कर्जत जामखेडच्या जनतेच्या पाण्यासाठी. आणि मग तिथे जर पाणी एक्स्ट्रा गेलं त्यातून अनायासे, बोगद्याची उंची अजून ठरलेली नाही निश्चित अशी, तर मग आंबेगावच्या जनतेने करायचं काय?
म्हणजे तो जो बोगदा होणार आहे म्हणतात, आता आपण वळसे पाटलांचं ऐकण्यात आलं कंटिन्यू, तर ते सांगताना हे स्पष्ट स्पष्ट सांगत होती की जर बोगदा झाला त्या लेवलवरून जे सांगतात त्या उंचीवरून, तर ते धरण 3 महिन्यात मोकळं झालं असतं, असं होऊ शकतं?
बरोबर, ड्राय होईल नाही. आता बोगदा जर तुम्ही तळाला घ्याल तर ड्राय होणारच
नाही, म्हणजे त्याला असा कंट्रोल वगैरे काहीच नसेल.
नाही. त्याच्यावर कसं असतं, जिओलॉजिकल सर्वे आणि जलसंपदा खात्याची एक यंत्रणा काम करते, किती पाणी हवंय, किती लेवलला तो बोगदा घ्यायला हवाय त्यानुसार. आता धरणाला पण दरवाजे आहेत, बरोबर, ते दरवाजे किती उघडायचे किती बंद करायचे हे यंत्रणेच्या हातामध्ये आहे.
हा. हा, म्हणजे तसंच जर मग जर बोगदा जरी असता तर त्याला दरवाजा नसता का?
तशाच स्वरूपात त्याला नियंत्रण आहेच ना, बोगद्याला पण नियंत्रण आहेच.
म्हणजे हे मग ही 3 महिन्यात धरण खाली होईल ही कोणती संकल्पना?
नाही नाही, या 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 थोड्या गोष्टी मी असं म्हणेल विवेचनपूर्ण नाहीत, योग्य नाहीत. आता जर मला एखादी गोष्ट बोलायचीच आहे तर मी काहीही बोलू शकतो, बोलायची ना मला फक्त, त्याला मला कुठे काही कष्ट करायचे. आणि ज्यांना ती डिफेंड करायचे, ज्यांना ते त्याच्या विरोधात बोलायचे त्यांना ती बोलायचीच आहे. आज जो हा बोगदा होतोय किंवा जो करायचा आहे तो करायचा आहे कर्जत जामखेड जनतेसाठी. हे बघा, पाणी म्हणजे जीवन आहे, ते सर्वांना मिळायला हवंय. आंबेगावसाठी जुन्नरसाठीच नकोय, ते सर्वांसाठी पाहिजे. कर्जत जामखेड जनता पण आपलीच आहे, मराठी माणसं आपली जनता आहे महाराष्ट्रातली. सरकारला सगळं सरकार मायबाप असतं, मायबाप सरकार म्हणतात, त्यांना सर्वांना द्यायचं आहे. परंतु देवदत्त निकमांना याची कल्पना आहे की आपण हे टाळू शकत नाही, कारण रोहित पवार हे त्यांचे सर्वोच्च नेते आहेत, पवार साहेबांचे नातू आहेत आणि त्यांना नाराज करणं देवदत्त निकमांना शक्य नाही, म्हणून देवदत्त निकमाला सरळ विरोध करू शकत नाहीत. ते राणा भीमदेवी थाटात म्हणतायत आता मी इथे बरंही पाणी जाऊन देणार नाही, पण त्यांच्या काही हातात नाही, ही त्यांची वल्गना आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
त्याच्यामुळे ते बोगद्याला स्पष्ट विरोध करताना दिसले नाहीत, पण बोगद्यासाठी ज्या तांत्रिक अडचणी येतील त्याच जनतेसमोर मांडताना दिसले.
तुमचा तांत्रिक अडचणीचा अभ्यास आहे का? तांत्रिक अडचणीचा अभ्यास करताना त्यात केंद्र सरकार इन्व्हॉल्व असतं, जिथे पर्यावरणाचा विषय येतो आणि पर्यावरणाच्या परवानगी मिळणं एखाद्या गोष्टीला फार कठीण काम असतं, फार कठीण काम असतं, बरोबर. बोगदा निर्माण होताना त्याला बऱ्याच पात्रता गोष्टी पार करावं लागतील, बऱ्याच टप्पे पार करावे लागतील, तेव्हा ते घडणार आहे. परंतु हे घडणारच नाही हे ठामपणे देवदत्त निकम सांगत नाहीयेत. आणि वळसे पाटील साहेब सुद्धा गॉसिप तयार करतायत, मी बोगद्यासाठी बाहेर पडलो, मी बोगद्यासाठी बाहेर पडलो. आज तुम्हाला पहिल्या सरकारमध्ये आपण बोगदा थांबवता आला होता, तो तुम्हाला थांबवता आला नाही.
हा, म्हणजे बोगद्याचं वातावरण जे आपलं
मग हे दोघेही जनतेला खुलं बनवण्याचं काम करतायत. मान्यवर, मी मान्यवर म्हणतो, दोघे अभ्यासू आहेत. मान्यवर माननीय वळसे पाटील आणि माननीय देवदत्तजी हे दोघेही जनतेला खुलं बनवण्याचं काम करतायत आणि जनता सर्व विसरली. थंडा मतलब कोका कोला ही जशी जाहिरात आहे तशी आंबेगाव शिरूर म्हणजे बोगदा ही आता टॅगलाईन झालेली आहे. पण तसं नाहीये मुळात. तुम्हाला बोगद्याची कहाणी सांगतो. वीर धरणाला बोगदा पाडून बारामतीतल्या 23 गावांना पाणी आणता येईल अशी संकल्पना होती. अजूनही बारामतीमध्ये, दादांच्या बारामतीमध्ये मी आदरयुक्त म्हणतोय, आणि पवार साहेबांच्या बारामतीमध्ये मोरगाव आणि परिसरातली 23 गावं दुष्काळी आहेत, त्यांना बोगदा नाही करता आला. मग ह्या बोगद्याची एवढी घाई कशाला पाहिजे? ह्या बोगद्याची घाई कशाला पाहिजे? का तुमच्या हातून कर्ज जामखेड जाईल म्हणून? माझ्या ऐकिवात असं आहे किंवा मी पाहिलेल्या बातम्यांनुसार पवार साहेबांची जेव्हा सभा झाली मंचरला, पवार साहेबांनी बोगद्यावर अवाक्षर काढलेलं नाहीये. पाण्याविषयी पवार साहेब अवाक्षर बोलले नाहीत, कारण त्यांना माहिती आपण जर त्या बोगद्यावर बोललो तर कर्जत जामखेडला रोहित पवारांचा पराभव होऊ शकतो, म्हणून पवार साहेब बोलले नाहीत. एक वेळेस एखाद्या सैनिकाचा बळी गेला किंवा एखाद्या उमेदवाराचा बळी गेला चालेल, पण माझ्या नातवाचा बळी जाता कामा नये, राजकीय बळी जाता कामा नये, अशी साहेबांची अपेक्षा आहे.
म्हणजे जसे आता आपल्यासाठी बघा, तुम्ही आता जे परवानग्या वगैरे सांगितल्या पर्यावरणाच्या, त्याच्या अडचणी सांगितल्या, तर आपला पांडवदारा जवळजवळ किती वर्ष झाली असतील ह्या मुद्द्याला?
सुमारे 20 वर्ष झाले असतील.
म्हणजे आता जर तर मग कर्जत जामखेड असं 20 वर्ष याच्यावर निवडणुका लढवल्या जातील का?
सुमारे. आपल्या एका चित्रपटामध्ये सनी देओलचा डायलॉग आहे, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. तीच पद्धत आपल्याकडे. आपल्याकडच्या निवडणुका लढवल्या जातात, पुढची निवडणूक, मग पुढची निवडणूक, पुढची निवडणूक. आपण माळसाकान बघा, माळसाकान बघा, तेच चाललंय.
मग आपल्या ज्या पाण्याच्या ज्या स्कीमा होत्या त्यांना जर 20-20 25-25 वर्ष लागले असेल तर मग हा
हा मुद्दा पण ताणला जाऊ शकतो. पण मग बोलायला भांडवल कुठे? बोलायला भांडवल कुठे? आमच्या दोघांकडे पहा. मग यांनी फाईट मारली की ते फाईट मारणार, त्यांनी मारली की हे मारणार. आता तुम्हाला मी उदाहरणार्थ सांगू शकतो, ज्या ह्या नेतृत्वाने, म्हणजे सगळेच होते, हे आत्ता विरोधात भांडतायत, हे गिमिक करतायत, हे सगळे एकत्र होते, हे काही वेगळं नाहीये. भविष्यात तुम्हाला कळेल, हे परत एकत्र येतील. ज्यावेळेस कळमजा उपसा जलसिंचन योजना झाली आदिवासी भागामध्ये, मी त्यात लीड घेतलं सर्वांबरोबर, सगळे होते आम्ही, त्याला यांचा विरोध होता, सर्वच राष्ट्रवादी मिळून सर्वांचा विरोध होता, त्यांच्या स्थानिक नेत्यांचा पण त्याला विरोध होता. मिटिंगला यायचे नाहीत कुणी, सभेला यायचे नाहीत कुणी, हे तुम्ही विचारा त्यावेळेस काम करणाऱ्या. परंतु झाल्यावर मात्र यांचे बॅनर लागायला लागले, यांचे फ्लेक्स लागायला लागले. तर ती योजना आम्ही सर्वांनी मिळून जीवाच्या आकांताने, जर ठरलं तर करणी करे तो नरका नारायण म्हणजे जात आहे, ठरलं तर आम्ही ती सर्वांनी मिळून किरण गभाले असतील ॲडव्होकेट, निलेश साबळे असतील, काबा लोकरी गुरुजी असतील.
हा, त्या दोन तरुणांची मी एकदा प्रतिक्रिया घेतली होती, त्यांच्यातून तुमचं नाव ऐकलं होतं की तुम्ही खूप सहकार्य केलं.
नाही, मी तुम्हाला नाही, मी सांगू नाही, माझं नाव आलं सहकार्य नाही, तो माझा भाग आहे. ह्या तालुक्यातली प्रत्येक भूमी, प्रत्येक गाव हे माझं गाव आहे, त्या भूमीने काम केलं पाहिजे. काबा लोकरी गुरुजी होते त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये जोशी सरपंच होते, त्याच्यामध्ये काही काळ विजयराव आडारी पण होते, त्याच्यामध्ये स्वर्गीय MD Kengle होते, त्यांचाही मोठा, आणि सगळ्यात मोठं नाव घ्यायचं असेल तर ते असेल शंकरराव मोंडळे. त्या माणसाने खूप कष्ट केले, खूप कष्ट केले या कामासाठी. तर जे जोर लावून जर केलं, जीवाच्या आकांताने केलं तर ते सक्सेस होतं, हे सिद्ध झालं. हे बोगद्याचं आहे ना, बोगद्याचं हे फक्त राजकीय मुद्दा आहे ना. वळसे पाटील साहेब त्याच्यासाठी, माननीय वळसे पाटील त्या बोगद्यासाठी होईल असं त्यांना खात्री आहे ना. तो बोगदा थांबवा म्हणून त्याची ताकद निकमांची पुरेल याची खात्री नाही. उद्या जर रोहित पवार ठरवलं, निकम काय करणार आहेत? निकम काही करू शकत नाहीत.
मग ह्या ज्या अडचणी असतील समजा पर्यावरणाच्या, तुम्ही सांगताय किंवा आता पेसाचा कायदा आहे, जर तेथील ग्रामीण जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय ह्या आता गोष्टी होत नाहीत, त्या कशा राहतील?
नाही, पेसाचा कायदा बरोबरच आहे. पेसाचा कायदा फार योग्य आहे. पेसाचा कायदा हा आदिवासी जनतेचं संरक्षण आहे, कवच आहे आणि तो कायम राहायला पाहिजे. पण ज्यावेळेस केंद्र सरकार, राज्य सरकार हे एखादा निर्णय घेतं, एखाद्या लवादात जातं आणि तो लवादाचा निर्णय होतो, तर तो निर्णय पाण्याचा आहे, पाण्याचा आहे तो निर्णय, जंगलाचा निर्णय तो नाहीये, बरोबर. आणि पाण्याचा निर्णय जर झाला तर ते पाणी सोडावं लागेल. आणि त्यावेळेस आता जे म्हणतायत आम्ही थेंबर पाणी जाऊ देणार नाही, त्यांचं पितळ उघडं पडेल. त्यात ही निवडणुकीची घोषणा आहे. हा याला चुनावी जुमला म्हणतात, चुनावी जुमला.
मग ते 6.5 TMC तर आपला कराराचा आहे आणि आता ते रोहित पवारही मागताना मागणी करतायत ते अतिरिक्त पाण्याची.
ते देणे, ते देणे, ते देणे नाही. अतिरिक्त पाणी देणं शक्य होईल असं मला वाटत नाही. आपण शेतामध्ये पाणी भरतो, पाटपाणी एखाद्या वाफ्यात, त्या वाफ्याचं जर ते बारं फुटलं तर नको तेवढं पाणी वाहून जातं, तो साराही फुटतो, वाफाही फुटतो, तसा प्रकार होईल. बोगदा जर पाहिजे तो नियंत्रित पाहिजे, त्याच्यावर नियंत्रण असलं पाहिजे, तरच तो बोगदा योग्य ठरेल आणि बोगदा तसा बनू शकतो.
नाही नाही, अतिरिक्त पाणी म्हणजे कसं आलं की जो पर्जन्य काळात ज्यावेळी धरण ओव्हरफ्लो होईल त्यावेळी पण काही पाणी सोडलं जावं,
नाही, पर्जन्य काळात जे धरण ओव्हरफ्लो होतं ते फार तर महिन्याभरासाठी ओव्हरफ्लो होतो किंवा 1.5 महिन्यासाठी, मॅक्झिमम 1.5-2 महिन्यासाठी ओव्हरफ्लो होतं. ते पाणी गेलं तर आपल्याला हरकत नाही. जे पाणी स्टोरेज होणार आहे, साठा होणार आहे पाणी साठा, त्यातलं जाता कामा नये ही जास्त चिंता आहे. म्हणजे मर्यादेपेक्षा जास्त जाता कामा नये.
मग त्याला कंट्रोल नसेल का?
नाही, त्याला नियंत्रण असेल, पण झालंय काय, आपल्याकडे कायदे फार चांगले आहेत, कडक आहेत, पण ते कायदे पाळले जातात का, हा महत्वाचा मुद्दा आहे, हा महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे सरकारच्या नेतृत्व
म्हणजे साध्या सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर एखाद्या ग्रामपंचायतीत एक कर्मचारी ठेवलाय पाणी सोडायला सकाळचं, तो त्याच्या वस्तीला कधी कधी नळ जास्त वेळ फिरून ठेवतो, शेजारच्या वस्तीत त्याचा दुश्मन असेल तर तिकडे थोडं हातचा राखून थोडं कमी फिरवतो, ती पद्धत.
<laughs> पत्रकार महोदय, तुम्ही अगदी बरोबर बरोबर तार छेडलेली आहे. चला माझी व्यवस्थित थोडं फेवर करूया आपण, तिकडे फेवर नाही करायची, तो माझा भाग नाहीये.
ते 19-20 19.
जसं राजकारणामध्ये चालतं, ह्या गावाने मला मतं दिली नाहीत त्यांना विकास कामं करणार नाही, किंवा गावामध्ये यांनी मला ह्या वॉर्डने मत प्रभागाने मत दिलं मी तिथे काम करणार नाही, लटकवून ठेवेल, तसाच हा प्रकार होऊ शकतो भविष्यामध्ये. म्हणजे हा वादाचा मुद्दा होणार आहे. हा मुद्दा कधीचा नाही, हा वादाचा मुद्दा होणार आहे, हा संघर्षाचा मुद्दा होणार आहे.
आता अजून एक याच्यावरून एक अडचण लक्षात येते की तुम्ही सांगताय की बोगदा हा महत्वाचा विषय नाहीये.
ओके,
आता फक्त निवडणूक काळात म्हणून वळसे पाटील हा मुद्दा पुढे करतायत, पण जर आता वास्तवात जर पाहिलं तर सध्या डिंबे धरणाच्या लाभ क्षेत्रात आपला अर्धा मतदारसंघ येत नाही. म्हणजे कदाचित तुम्ही डिंब्यापासून भीमाशंकरचा भाग पाहिला असेल, डिंबे धरणापासून इकडे आऊप्याचा भाग पाहिला असेल, सातगाव पठार असेल, इकडे ती पाबळ क्षेत्रातील 12 गावे असतील, बराचसा पट्टा आहे की तो आजही लाभात येत नाही. एवढा भाग आजही डिंबे धरणाच्या लाभापासून वंचित असताना नामदार वळसे पाटील यांनी हाच मुद्दा का लावून धरला?
वंचित आहे. आता हा खरं तर संशोधनाचा विषय आहे. तसे ते फार बुद्धिजीवी आहेत, वळसे पाटील बुद्धिजीवी आहेत, नेते आहेत, पण त्यांनी हा लावून का धरला याचं उत्तर ते अधिक देऊ शकतील, पण ते उत्तर देत नाहीयेत. ते काहीतरी दडवतायत, माहिती दडवतायत किंवा जन ट्विस्ट निर्माण करतायत. पण त्याच्याबरोबर विरोधी उमेदवार जे आहेत देवदत्त निकम, ते तर काय फारच ट्विस्ट निर्माण करतायत किंवा स्टंट निर्माण करतायत.
ते फक्त सांगतायत की त्याच्या तांत्रिक अडचणी काही हा होणार नाही.
अरे तांत्रिकतेची व्याख्या द्या ना. तांत्रिकता नंबर 1, 2, 3, 4. नेतृत्वाने आता जनता सुजान झालेली आहे, जनता सुजान झालेली आहे. एक म्हण आहे आपल्याकडे काय बघा, ते बाप दाखवण्याचं श्राद्ध घाला. जनता सुजान आहे, ते आम्हाला समजावून सांगा कसं कसं काय ते. तरुण वर्ग विचारायला लागलेला आहे. बघा, देवदत्त निकमही माझे विरोधी आहेत, वळसे पाटील माझे विरोधी आहेत. ओके, दोघांविषयी मला काही ममत्व आपुलकी असल्याची की सूत्रामध्ये शक्यता नाही आणि आज गरज पण नाही मला.
आता
मला सांगायचंय काय, तुम्ही आंबेगावच्या शिरूर विधानसभा मतदारसंघातल्या जनतेचं नुकसान करू नका, एवढंच मला सांगायचं. बाकी बरेच मुद्दे आहेत, त्याच्यावर कोणी बोलत नाही. बोगदा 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 बोगदा, अरे तर बोगदा मुद्दा महत्वाचा होता तर माननीय या देशाचे सर्वोच्च नेते पवार साहेब बोगद्याच्या आणि पाण्याच्या मुद्द्यावर का बोलले नाहीत? त्याचं कारण एकच, कर्जत जामखेडला अडचण होईल. हे प्रसंगी इथं त्यांच्या उमेदवाराला अडचण झाली तरी चालेल, पण कर्जत जामखेडला आपल्या नातवाला अडचण होता कामा नाही.
ह्या निवडणुकीत,
या विधानसभा निवडणुकीमध्ये
ह्या विधानसभा निवडणुकीसाठी यांना अडचण झाली तर चालेल, पण त्यांनी रोहित पवारांना सेफ ठेवण्याचा प्रयत्न केला.
सेव्ह केले, सेव्ह केले.
हे झाला यांचा विषय. आता तुम्ही या बोगद्याकडे कसं पाहता?
हा, मी या बोगद्याकडे फक्त
आता हे तर सांगता येत होणारे आम्ही होऊन देणार नाही.
एक उमेदवार सांगतायत तो होतच नाही, कसाच होत नाही, फक्त बोकडे दाखवले जाते. आता तुम्ही ह्या मुद्द्याकडे कसं पाहताय?
मी या मुद्द्याकडे भोकाळी म्हणून बघत नाही, मी या बोगद्याकडे किंवा ह्या प्रश्नाकडे अभ्यासूपणाने पाहतो. आंबेगाव शिरूर ह्या येथील विधानसभा जनतेचा पूर्ण पाणी वापर झाला की जे काही एक्सेस पाणी उरेल, उद्या 6.5 MCचे, उद्या लवादाकडे परत जा, लवादामध्ये आपली बाजू मांडा, हा पक्ष बाजू मांडेल, ही फर्स्ट पार्टी सेकंड पार्टी बाजू मांडेल, जनतेची मतं विचारात घेतली जातील, शासन त्यांची बाजू मांडेल आणि लवादात जाऊन हा मुद्दा सोडवला जाऊ शकतो. करार आपण भाडे करार करतो, तो बदलू शकतोच ना आपण नंतर.
म्हणजे आता लवाद परत तारीख पे तारीख
नाही, ही राजकीय इच्छा, तुम्ही पांडुवरचा मागाशी म्हणालात, राजकीय इच्छाशक्ती फार महत्वाची. ज्याला वसंतदादा सारख्या मुख्यमंत्र्यांनी काय काय निर्माण केलं, ते तर जास्त उच्च शिक्षित नव्हते. बघा, तुम्हाला करायची इच्छा जिद्द पाहिजे. सदरचं नेतृत्व जे आतापर्यंत आहे, मग त्या दोन्ही पकडतो आम्ही. शरदचंद्र पवार पक्ष गट जो आहे साहेबांचा तोही पकडतो, म्हणजे निकम त्यात आले आणि त्यात वळसे पाटील पण आले. यांनी एकत्र असताना काय केले? आता तुम्ही भांडा, आम्हाला त्याच्याशी देणे घेणं नाही काही, बरोबर. आम्ही एका राजकीय पक्षाचे नेतृत्व करतो, पण तुम्ही भूमिका स्पष्ट करत नाही, सगळं अस्पष्ट चाललंय आणि हे जनतेला मान्य नाही आणि तुम्ही लोकांना भावनिक करताय, भडकवताय, असं माझं प्रांजळ मत आहे.
पाण्याची जेवढी दाहकता आता मुद्द्याची जेवढी दाहकता दाखवली जाते तेवढी नाही वास्तवात.
अहो नाहीये तेवढी दाहकता.
हा थोडा चर्चेने सोडवता येऊ शकतो,
चर्चेने नक्की, चर्चेने आणि एकत्र बसून आपण सोडवला जाऊ शकतो शासन स्तरावर. उद्या मुख्यमंत्री कोण असतील, जलसंपदा मंत्री कोण असतील, यांचं फार मोठी भूमिका आहे. मग ते म्हणणार यांना बोगदा होऊन द्यायचा नाही, वळसे पाटील ची माणसं, वळसे पाटील यांच्या टीममधली पक्षाची माणसं यांना बोगदा होऊन द्यायचं नाही, हे म्हणणार यांना जलसंपदा मंत्री करता घेता नाही आलं.
कारण तिकडच्या पाणी वहनाला कुणाचाच विरोध नाहीये.
हा,
आताही जरी 28 तारखेला ऑक्टोबरला वळसे पाटलांनी जे बोगद्याची तात्पुरता थांब स्थगिती दाखवली, तर त्याच्यात त्यांच्या जो आदेश आहे त्याच्यात ते हेच सांगितलंय की आपण जवळजवळ साधारणतः 70 कोटी डाव्या कालव्याच्या आस्तरणीकरणासाठी टाकतोय की जेणेकरून त्याची वहन क्षमता दुपटीने वाढेल आणि बोगद्याची आपल्याला गरज पडणार नाही, तेवढं आपण पाणी.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे.
हा
दाहकता कमी होऊन 70 कोटी का टाकतायत? म्हणजे याला टेम्पररी हॉल्ट आहे, टेम्पररी तात्पुरत्या स्वरूपात, तात्पुरत्या स्वरूपाचा कालावधी दिलेला नाही.
हा आपण त्यांना जे पाणी सोडायचे ते आपल्याला सोडतोच आपण ते.
मी काय म्हणतोय तुम्हाला, तुमचं बरोबर आहे. तात्पुरत्या स्वरूपाचा कालावधी 1 महिना, 2 महिने, 6 महिने, 2 वर्ष, 6 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, काही नाही. पण 70 कोटी रुपये तुम्ही खर्च करून जो जो कॅनॉल आहे, जो कालवा आहे, त्याचा हस्तांतरण करताय आणि त्याद्वारे पाणी सोडताय, म्हणजे तुम्ही तात्पुरता मार्ग काढताय, कायमस्वरूपी मार्ग नाही. म्हणजे धोक्याची घंटा ती कायम आहेच.
नाही, मग कायमस्वरूपी मार्ग तुम्हाला एकच निघू शकतो की तुम्ही अजून स्टोरेज कसं वाढवता येईल ते पाहणे महत्वाचं आहे. आता तुम्ही त्या 13.5 TMC जो धरणाचा साठा आहे त्याच्यावरच किती वाटप करत बसणार, त्यापेक्षा तुम्ही स्टोरेज कसं वाढवता येईल तुम्हाला यासाठी काहीतरी भविष्यात योजना आणणं ते गरजेचं आहे.
बघा आता जर बरोबर. पत्रकार महोदय, तुम्हाला एक नमूद करतो मी. मी स्वतः धरणग्रस्त आहे, धरणग्रस्त आहे मी. ज्यावेळेस गाव पाणी अडवलं गेलं आणि जी गावं धरणामध्ये बुडीत झाली, किती लोक विस्थापित झालीत. आता लोकांची विस्थापित होण्याची मानसिकता नाही. आता जनता उठाव करेल. धरणाची उंची वाढवायची स्वप्न पाहू नका, प्रचंड अडचण होणार आहे.
ती अडचणच होणार आहे.
तो झाला काळ गेला, तो लोकांनी ऐकलं. आता लोक सुजाण झालेत, आता लोक ऐकणार नाहीत तुमचं. अजून धरणग्रस्तांच्या प्रश्नांची उत्तर नाहीत. त्या दिवशी माळींच्या सभेत वळसे पाटील म्हणाले की प्रकाशराव घोलप हे धरणग्रस्तांचे नेते होते. अजून सुमारे 500 ते 1000 लोकांचं धरण पुनर्वसन झालेलं नाहीये. मी तुम्हाला यादी देऊ शकतो. पुढच्या वेळेस आपण जेव्हा भेटू मी यादी देईल तुम्हाला. अजून पुनर्वसन नाही झाले, लोकांच्या जमीन नाही आहेत, बऱ्याच जणांचे सातबारे क्लिअर नाही आहेत, वाटण्या क्लिअर नाहीत, रस्ते नाहीत लोकांना शेतामध्ये जायला. हे काय सांग, ग्रामपंचायत ज्या जे गावठाण दिली गेली त्या गावठाणाचं रूपांतर ग्रामपंचायत झालेलं नाही.
ते प्रकल्प परत तेवढं आता असे मोठे प्रकल्प हाती घेणे वाटतं एवढं सोपं नाही, भूसंपादन शक्यच नाही.
सोपं नाही, नाही जनता घेऊ देणार नाही. पुढच्या स्टेज मागचा शहाणा. तुम्ही जा, 5 गावठाणे जे आहेत, अहो तिथे 18 सोयी सुविधा 28 होत्या, त्या दिल्या गेल्या नाहीत. हे काय बोलतायत? मी तुम्हाला किस्सा सांगत नाही, सांगितलं ना वरच्या भागातला गोव्याचा किस्सा आहे तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण तुम्ही सांगणार नाही आज, कारण ही निवडणुकीची हीट आहे. मला एक म्हणायचं ना, तुम्ही काही म्हणा, उमेदवार म्हणून नव्हे, एक जनतेतला घटक म्हणून मला आहे ना ही दोन्ही घटक मंजूरच नाहीत, मंजूरच नाहीत.
हा, तुम्हाला जरी दोन्ही घटक मंजूर नाही, पण तुम्ही आता तिसरा पर्याय म्हणून समोर येण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही, मी मागच्या मुलाखतीत तुम्हाला म्हटलं तसं तुम्ही चर्चेत कुठं दिसलेच नाही जास्त.
हे बघा, जे सत्य आहे ते सत्य आहे.
हा, मग आता तुम्ही कसं काय हा
प्रचाराच्या रणधुमाळीत मी कमी पडलो, माझा पक्ष कमी पडला, हे अंतिम सत्य आहे, अंतिम सत्य आहे. धनशक्तींपुढे, धनाढ्य शक्तीपुढे आम्ही कमी पडलो. लाईटच्या बल्ब पुढे काजवा छोटाच वाटतो, पण काजवा स्वयंप्रकाशित असतो, काजवा स्वयंप्रकाशित असतो, त्याचं लोड शेडिंग होत नाही कधी.
तसे तुम्ही स्वयंप्रकाशित आहात.
आज न उद्या वाढेल, वाढता वाढता वाढेल, कलेकलेने वाढतो माणूस, वेळ लागेल थोडासा.
तुमचे एक शॉर्ट मध्ये काय विजन आता ह्याच्यात तुम्ही बोगद्याकडं तर तुम्ही त्याच्यावर बोलले,
मी व्हिजनकडे येतो. मी एक मुद्दा सांगतो तुम्हाला अगोदर, शॉर्टमध्ये अगदी थोडक्यात सांगतो.
हा एक शॉर्ट मध्ये सांगा.
विकास झाला पाहिजे. मला सांगा, आदिवासी विभाग कुठे आहे? डिंब्याच्या वर आहे ना.
हो.
मग आदिवासी विभागासाठी असलेले पोलीस प्रशिक्षण केंद्र हे नागापूरला कसं काय? नागापूरला कसं काय? थापलिंगच्या पायाजवळ. थापलिंग महाराज जे आहेत, जे कुलदैवत आहे आपल्या तालुक्याचं, थापलिंग महाराजाच्या डोंगराच्या समोर ते नागापूरला प्रशिक्षण केंद्र आहे. तळेघरच्या माणसाने तिथे यायचं का? आडिवऱ्याच्या, आवप्याच्या, डोणीच्या माणसाने तिथे यायचं का?
पाटणच्या माणसाने तिथे यायचं का? हे कुठे पाहिजे होतं? आडिवऱ्याला, तिरपाडला, माळीणला, त्याच्यानंतर तळेघरला, जांभोरीला इथे पाहिजे होतं नाही? याच्यात दोघे दोषी आहेत, तत्कालीन मंत्री महोदय पण दोषी आहेत आणि जे खेचून आणणार आहेत आत्ताचे उमेदवार ते पण दोषी आहेत, असं माझं ठाम मत आहे. आणि माझ्या विजनबद्दल तुम्ही आता म्हणालात तर माझे विजन एकदम क्लिअर आहे की माझे विजन आहे की धरणग्रस्तांचं पुनर्वसन झालं पाहिजे, सर्वांना मिळालं पाहिजे, शेतकऱ्यांच्या भावाला रास्तमाल मिळाला पाहिजे. आता कदाचित टिंकल टावळीकर आपल्याकडे खूप आहेत, मी सांगितलं होतं मला आमदार करा, जसं अटल बिहारी वाजपेयींनी 5 वर्ष 5 वस्तूंचे जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवले होते आणि त्यांनी ते करून दाखवलं. लोक त्यांना हसले पण त्यांनी करून दाखवलं. बघा, शहाणे हसतात आणि वेडे इतिहास घडवतात.
आता तुम्ही आता पूर्ण मतदारसंघात पोहोचलेत?
पूर्ण मतदारसंघात पोहोचण्याचा प्रयत्न केलाय, पण तो काही ठिकाणी तोकडा पडला असेल कदाचित, मोठ्या गावांमध्ये पडू शकतो. आमची सुरुवात आहे, आमचं रजिस्ट्रेशन लेट झालं, चिन्ह लेट आलं म्हणून, परंतु आम्ही ज्या काही गोष्टी घेतल्यात, मनावर घेतल्यात, त्याच्यामध्ये भीमाशंकर सहकारी कारखाना, पराग साखर कारखाना, व्यंकटेश कारखाना यातल्या बऱ्याचशा कर्मचाऱ्यांना, कंत्राटी आणि कायम कर्मचाऱ्यांना अत्यंत कमी पगार आहेत. ते तालुक्यातले कर्मचारी नेमले पाहिजेत, बाहेरचे घेऊ नका, हा माझा मुद्दा आहे. आणि त्यांना पुरेसं नियमानुसार वेतन दिलं गेलं पाहिजे. काही नाही मिळत असेल, मी सगळ्यांना आक्षेप घेत नाही, काही नाही, पण बऱ्याच जणांना मिळत नाही, असा मुद्दा आहे. त्यानंतर कोंडोळचा अपूर्ण राहिलेला बंधारा जो आहे त्याला पर्यावरणाच्या अडचणी त्या सोडवल्या पाहिजेत, त्या सोडवण्यावर मी भर देणार आहे. कोंडोळचा बंधारा जर झाला तर फार मोठी पाण्याची अडचण वरच्या भागातली दूर होऊ शकते. कोंडोळ आवपे जो रस्ता आहे तो वन खात्याने अडवलाय, त्याच्याबद्दल माझी मंत्रालयामध्ये एक मिटिंग झाली, मिटिंग गेली मी, त्यावेळेस मी स्वतः माझे 2-3 सहकारी होते, त्याला मार्ग करायचा आमचा प्रयत्न चालू आहे. भीमाशंकरच्या खोऱ्यातील शेतीसाठी कळमजाई उपसा सिंचन योजना अंतिम टप्प्यात आहे, त्याच्यावर निधी पण फक्त बाकी आहे, सर्वे झालेला आहे, तो मुद्दावरचा आहे.
एकंदरीत विजन तर तुमचं.
अजून एक मुद्दा सांगतो, सातगाव पठार, सातगाव पठारला जो पोखरीच्या वरच्या भागामध्ये वाघोबाचा आणि दागोबाचा डोंगर आहे, आमचे विजयराव आडारी फार अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत, तर त्यांच्याशी चर्चा करून मी एक मुद्दा मांडला.
हा
तिथे जर ज्याला आपण शिवकालीन टाक्या म्हणतो, अशा 100 शिवकालीन टाक्या वन आणि पर्यावरण खातेपर्यंत घेऊन बांधल्या, टाक्या बांधकाम नाही का, फक्त टाक्या खडकामध्ये जसं कातळ आहे बांधल्या, आणि ते पाणी जर सोलर ऊर्जा वापरून मोफत सायफन पद्धतीने जर डोंगरा डोंगराने 3 फुटाची पाईपलाईन करून, 3 फुटाची पाईपलाईन करून जर बंदिस्त होऊन सायफन पद्धतीने नैसर्गिक उतारणे आणलं आणि ते जर वेळ नदीच्या मुखावर कुरवंडीला सोडलं तर सातगाव पठार अजिबात दुष्काळ राहणार नाही. आणि ह्या 2-3 तालुक्यामध्ये सातगाव पठार इतकं कष्ट करणारे शेतकरी, कष्टाळू शेतकरी आणि सुपीक जमीन कुठंच सापडणार नाही. सातगाव पठाराचा विकास होईल, पण ते सुचलं पाहिजे ना, हा गोंधळ आहे. जशी शिवसृष्टी आजकाल चालते, शिवसृष्टी, तशी ambegaon vidhansabha मतदारसंघामध्ये एक शौर्य स्मारक सृष्टी अशी माझी इच्छा आहे, ज्यामध्ये स्वातंत्र्य काळात लढलेले सैनिक, स्वातंत्र्य सैनिक, नंतर बॉर्डर आपली मिलिटरी जाऊन BSF जाऊन जे सैनिक लढले, धारातीर्थी पडले त्यांची, त्याचप्रमाणे आपले आद्य क्रांतिकारक होनाजी किंगले यांचं स्मारक व्हावं, अशी बरीच स्मारकं झाली पाहिजेत, जेणेकरून तो पर्यटनाचा एक मुद्दा बनेल.
यांचं विजन भरपूर होतं, पण यांच्याकडं सध्या तरी तेवढी ताकद दिसत नाही. विजन खूप छान आहे, परंतु आपण आता यांच्या विजनवर चर्चा करता. तुम्हाला म्हटलं तशी जशी निवडणूक पूर्ण बोगद्याभोवती गुरफटली गेली, तशी आत्ताची मुलाखत ही सुद्धा बोगद्याभोवतीच गुरफटली गेली. बोगद्याचा परिणाम नक्की काय होणार आहे तो आपल्याला 23 तारखेला कळेल. कुणाला फायदा, कुणाला तोटा, काय इम्पॅक्ट करून जाईल. मी विनोद, तुम्ही पाहत राहा political khichadi.